सिंह राशीवाल्यांनो, ऐका. तुमच्या जीवनाचा हा तो क्षण आहे जिथे बदल हवा आहे, जिथे तुम्हाला स्वतःसाठी उभं राहायचं आहे. हा काळ साधा नाही, हा तो सुवर्णसंधीचा वेळ आहे जो तुमच्या नशिबाला उलथापालथ करायला तयार आहे. तयार राहा, कारण आता प्रत्येक निर्णय, प्रत्येक पाऊल तुमच्या भविष्याचा मार्ग ठरवणार आहे. तुमची शक्ती, तुमचा आत्मविश्वास आणि तुमची मेहनत आता फळ देणार आहे. सिंह राशीच्या जातकांनो, तुमच्या जीवनाचा टर्निंग पॉइंट आला आहे. सिंह राशीवाल्यांनो, जरा लक्षपूर्वक ऐका. हा वेळ काही साधा नाही आहे. हा तोच काळ आहे जेव्हा तुम्हाला आपल्या मनाचे कुलूप घट्ट लावावे लागेल. आनंद असो वा दुःख, कुणाशीही वाटून घेणे थांबवा, कारण लोक तुमच्या हसण्यावर जळतील आणि तुमच्या रडण्याचा फायदा घेतील. आता वेळ आली आहे स्वतःसाठी जगण्याची, स्वतःच्या बळावर उभं राहण्याची. तुमची प्रत्येक छोटी मोठी गोष्ट तिसऱ्यापर्यंत पोहोचणार नाही याची काळजी घ्यायची. तुमच्यासमोर तीन मोठ्या लढाया आहेत. कर्जातून मुक्ती. सर्वात पहिले ध्येय म्हणजे प्रत्येक कर्ज, प्रत्येक उधाराचा भार झटकून टाका. ही जंजीर तुटली की खरी स्वातंत्र्याची चव मिळेल. स्वावलंबन. ज्या काळाने कधी तुमचे जीवन तोडले होते, त्याचे तुकडे आता जोडण्याची वेळ आली आहे. कुणाच्या आधाराची वाट पाहणं बंद करा. जीवनाची दोरी स्वतःच्या हातात घ्या. कामावर फोकस. आता कुणाच्या मोहात पडून तुमचे करिअर किंवा वैयक्तिक जीवन डुबवायचं नाही. हीच वेळ आहे तुमच्या मेहनतीला सोने बनवण्याची. जर तुम्ही या तीन नियमांवर टिकून राहिलात तर येणारे वर्ष तुम्हाला अशा उंचीवर नेईल की खाली पाहणंही अवघड होईल. अरबपती होण्यापर्यंतचा प्रवास सुरू होईल. आणि आता ऐका सगळ्यात मोठा खेळ, देवगुरु बृहस्पतींचा बदल. गेले 5-6 महिने सोपे नव्हते. पैशांची कमतरता, मनावर ताण आणि घरगुती त्रास सगळे एकाच वेळी होते. कारण बृहस्पती मिथुन राशीत होते, जिथे ते दुर्बल होतात. पण आता तो क्षण येईल जेव्हा नशिबाचा दरवाजा बदलेल. देवगुरु बृहस्पती त्यांच्या स्वतःच्या पुनर्वसू नक्षत्रात प्रवेश करतील आणि हा बदल तुमच्यासाठी केवळ चांगला नाही, तर आयुष्य पालटून टाकणारा ठरेल. मित्रांनो, हा तो काळ आहे जेव्हा तुमच्या जीवनाचा ट्रॅक बदलेल. तारे अशा प्रकारे एकत्र खेळतील की आयुष्यातील एकामागोमाग एक जुने गुंते सुटू लागतील. आता मी सांगतो की तुमच्या जीवनात कोणते बदल येणार आहे.
लक्षपूर्वक ऐका. 1. जगात नाव आणि मानसन्मान. तुमच्या सार्वजनिक प्रतिमेत असा निखार येईल की जे लोक कालपर्यंत तुम्हाला कमी लेखत होते तेही आज तुमच्यासाठी टाळ्या वाजवतील. शेजारपासून ते मोठ्या लोकांपर्यंत सर्वांच्या नजरेत तुमची ओळख बदलेल. जुने गैरसमज दूर होतील आणि लोक तुम्हाला समजूतदार, मजबूत व विश्वासू व्यक्ती म्हणून पाहू लागतील. 2. व्यापार आणि भागीदारीत भरारी. जर तुम्ही व्यवसाय करता किंवा भागीदारीत आहात तर ही प्रगतीची वेळ आहे. ग्राहक वाढतील, नवे कॉन्ट्रॅक्ट मिळतील आणि ज्या नफ्याचं तुम्ही स्वप्न पाहिलं होतं ते आता सत्य ठरेल. जे भागीदार आधी मंद गतीने चालत होते ते आता तुमच्यासोबत वेगाने पुढे सरसावतील. 3. अडकलेला पैसा हातात येईल. तो पैसा लक्षात आहे का जो वर्षानुवर्षे अडकला होता? कुणी उधार घेतलेला आणि परत न केलेला किंवा काही पेमेंट जे अडकले होते, आता ते पैसे अशा प्रकारे परत येतील जसं कोरड्या जमिनीवर पहिला पाऊस पडतो. हा पैसा तुमच्या बाकीच्या योजना गतिमान करेल. 4. खोट्या आरोपांपासून सुटका. जर तुमच्यावर कुठला खटला चालू असेल किंवा कुणी तुम्हाला विनाकारण बदनाम करण्याचा प्रयत्न केला असेल तर आता नशीब तुमच्या बाजूने असेल. एकामागोमाग आरोप गळून पडतील आणि तुमचं नाव पुन्हा एकदा स्वच्छ व उजळ होईल. 5. पैसा, पैसा आणि पैसा. हा तो काळ आहे जेव्हा नशीबही तुमच्यासोबत खेळायला तयार आहे. लॉटरी, सट्टा, शेअर मार्केट अशा रिस्की जागांमधूनही फायदा होण्याची शक्यता आहे. आणि गंमत म्हणजे केवळ देशातच नव्हे तर विदेशातूनही उत्पन्नाचे नवे मार्ग खुले होतील. कुणी जुना विदेशी क्लायंट, नवा कॉन्ट्रॅक्ट किंवा अचानक मिळालेली संधी तुम्हाला आश्चर्यचकित करू शकते. हा पैसा दोन प्रकारे येईल, तुमच्या मेहनतीतून आणि नशिबाच्या भेटवस्तूप्रमाणे. पण लक्षात ठेवा, योग्य वेळी योग्य निर्णय घेणे हाच या संधीला सोने बनवण्याचा मंत्र असेल. 6. नात्यांमध्ये प्रेम आणि स्थिरता. लग्न झालेल्यांसाठी हा काळ एक दिलासा आहे. दीर्घकाळापासून चाललेले वाद, दुरावा आणि गैरसमज हळूहळू कमी होतील. तुमचा अहंकार जो आतापर्यंत नात्यात भिंत बनला होता, आता कमी होईल. तुम्ही स्वतःहून पुढे येऊन नातं वाचवण्याचा प्रयत्न कराल आणि त्याचं सुंदर फळ मिळेल. ज्यांचं नातं तुटण्याच्या टप्प्यावर होते त्यांच्यासाठीही हा काळ चमत्कार ठरू शकतो. 7. व्यापारात नफ्याची बहार. जो व्यवसाय आतापर्यंत तोट्यात बुडालेला होता तिथे नफ्याची पहिली लाट दिसेल. नवे ऑर्डर, नवे ग्राहक आणि जुन्या डील्स पुन्हा सुरू होणे तुमच्या व्यवसायाला नवजीवन देईल. बऱ्याच जणांना स्वतःचा नवीन व्यवसाय सुरू करण्याची इच्छा होईल आणि यावेळी नशीब त्यांचा साथ देईल. जर तुम्ही धैर्याने पाऊल उचलले तर हा नफ्याचा काळ दीर्घकाळ टिकेल. 8. मुलं आणि प्रेमजीवनात समाधान.
संतानाबाबतच्या चिंता आता संपतील. मुलांकडून काही आनंदाची बातमी मिळू शकते. शिक्षण, करिअर किंवा विवाहाच्या बाबतीत जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर आता योग्य निर्णय घेण्याची वेळ आली आहे, ज्यामुळे भविष्यात तुमच्या जीवनाला योग्य दिशा मिळेल. बऱ्याच नात्यांमध्ये विश्वास आणि समजुतीचं नवं फूल उमलेल आणि तुम्ही जाणाल की खरे धन म्हणजे प्रेम आणि समाधानच आहे. 9. कर्जातून मुक्ती. कर्जाचं ओझं फक्त पैशांचं नसतं, ते मन आणि आत्म्यावरही जड असते. तो प्रत्येक सकाळी तुला आठवण करून देते की अजून तू मुक्त नाहीस. पण आता काळ बदलतो आहे. येणाऱ्या महिन्यात तुझ्या हातात इतक्या संधी आणि साधनं येतील की तू तुझं बहुतांश कर्ज आणि लोन फेडू शकशील. आणि जसं हे ओझं उतरून जाईल तसं तुला जाणवेल की श्वास घेणं किती हलकं आणि सोपं झाले आहे. ही स्वातंत्र्याची जाणीव तुला नवे स्वप्न पाहण्याचा आणि नवी कामं सुरू करण्याचा आत्मविश्वास देईल. 10. स्वतःची मालमत्ता, घर, जमीन किंवा एखादी मोठी प्रॉपर्टी. ही फक्त दगड आणि विटांची रचना नाही, तर ती सुरक्षा, सन्मान आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. या काळात तुमचे तारे तुम्हाला स्वतःची मालमत्ता मिळवून देतील. कदाचित तुम्ही नवं घर विकत घ्याल, जमिनीत गुंतवणूक कराल किंवा एखादं जुनं स्वप्न पूर्ण होईल. ही गुंतवणूक तुम्हाला फक्त आर्थिक सुरक्षा देणार नाही, तर तुझ्या आत्मसन्मानाला देखील नवी उंची देईल. 11. भाऊ-बहिणींसोबतच प्रेम. भाऊ-बहिणींसोबतचे नाते अनमोल असतात, पण कधी कधी गैरसमज, अहंकार किंवा दुरावा या नात्यांमध्ये भेगा पाडतात. आता तो काळ येत आहे जेव्हा या भेगा भरू लागतील, जुनी तक्रारी मिटतील आणि भाऊ-बहिणींसोबत लहानपणीचं आपलेपण पुन्हा परत येईल. हा नवा बंध तुम्हाला भावनिक ताकद देईल आणि पुन्हा एकदा हे जाणवून देईल की कुटुंब हाच खरा आधार आहे. मित्रांनो, ऑगस्ट नंतर तुमचे तारे तुमच्या बाजूने असतील. पण जर तुम्ही हे 3 सोपे आणि शक्तिशाली उपाय केलेस तर नशिबाचा हा सोन्यासारखा काळ हिऱ्यासारखा झळकेल. उपाय: आळस सोडा, सक्रिय हो. हा काळ स्वतःला जागे करण्याचा आहे. जर तू आळस आणि सुस्तीला कवटाळलं तर हे सुवर्णसंधीचे क्षण तुमच्या हातून निसटून जाईल. सकाळी लवकर उठा, शरीर फिट ठेवा आणि दिवसभर सक्रिय राहा. लक्षात ठेव, लठ्ठपणा हा फक्त शरीरालाच नव्हे तर तुझ्या आत्मविश्वास आणि नशिबालाही जड करतो. ऑगस्ट नंतरची प्रत्येक सकाळ अशी जगा जणू ती तुमच्या आयुष्य बदलण्याचा पहिला दिवस आहे. रोज ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप. हा मंत्र फक्त शब्द नाही, तो विश्वाची अशी शक्ती आहे जी तुमच्या जीवनात संरक्षणाचे कवच तयार करते. सकाळी आंघोळ करून हा मंत्र किमान 108 वेळा जप. जर वेळ आणि मन असेल तर संध्याकाळीही जपा. याचा परिणाम असा होईल की तुमच्या भोवती सकारात्मक ऊर्जेचे वलय तयार होईल, ज्यामुळे वाईट नजर, नकारात्मकता आणि अडथळे आपोआप दूर होतील. हळद आणि केशराचा तळक. हळद आणि केशर हे फक्त मसाले नाही, तर देवीदेवतांची कृपा आकर्षित करणारे शक्तिशाली घटक आहे. दररोज सकाळी आंघोळीनंतर हळद आणि केशर एकत्र करून टिळक लावा. हे केवळ तुमचे भाग्य वेगाने पुढे नेणार नाही, तर लोकांमध्ये तुमचे तेज आणि आकर्षणही वाढवेल. मान्यता आहे की केशराचं टिळक धन, सन्मान आणि यशाला आकर्षित करते आणि हळदीचे टिळक प्रत्येक संकट दूर करते. मित्रांनो, हा फक्त चांगला काळ नाही, हा इतिहास रचण्याचा काळ आहे. जर तू या काळात योग्य पाऊल उचललंस तर येणारी वेळ तुझे नाव त्या लोकांमध्ये लिहील ज्यांना जग विसरत नाही. सिंह राशीवाल्यांनो, 13 ऑगस्टपासून तारे तुमच्या सोबत आहेत. पण नशिबाचं दार तेव्हाच उघडेल जेव्हा तुम्ही त्यासाठी तयार असाल. हा काळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याचा, भीती सोडून पुढे जाण्याचा. कारण येणारे 12 महिने तुम्हाला तिथे नेतील जिथून फक्त विजयच दिसतो. म्हणून लक्षात ठेवा, संधी पुन्हा मिळेल की नाही हे कुणालाच माहीत नाही. पण जर तू यावेळी पाऊल उचललंस तर जग तुला थांबवू शकणार नाही. सिंह राशीवाल्यांनो, लक्षात ठेवा, ही संधी एकदाच येते. जर तुम्ही धैर्याने आणि आत्मविश्वासाने पाऊल टाकले तर यश, संपत्ती आणि प्रेमाची भरारी तुमच्या जीवनात नक्कीच येईल. तुमची मेहनत, धैर्य आणि सकारात्मक ऊर्जा एकत्र येऊन तुम्हाला त्या उंचीवर घेऊन जाईल जिथून फक्त विजय दिसतो. आता वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची, भीती सोडण्याची आणि तुमच्या स्वप्नांना वास्तवात बदलण्याची. उठा, चमका आणि जगाला दाखवा की सिंहाची ताकद अनंत आहे. तुमचं भविष्य उजळतन्य आणि हीच खरी सुवर्णसंधी आहे. धन्यवाद. जय श्री कृष्ण.